शॉर्ट बी पडतो ना. बघा, अतिक्रमण हे पन्नास फुटापर्यंत असल्यामुळे भेंडा परिसरामध्ये सर्वांनी आपले आ, जे गाळे आहे ते मोकळे करण्यास सुरुवात केली आहे आणि ते आज उद्या पूर्णपणे मोकळे होणार आहे पन्नास फुटापर्यंत. अशा पद्धतीने अतिक्रमण सरकारने जे दिलेलं आहे ते आखून ते बघा सगळे जे जे कारागीर आहे, छोटे मोठे लघु उद्योग सगळे त्यांनी आपले गाळेमधील सगळे आपले साहित्य सामान कारागीर असन ते सगळं मटेरियल घरी घेऊन जा जात आहे बघा. अशी या अतिक्रमणामुळे व्यापाऱ्याची छोट्या मोठ्या दुरवस्था झालेली आहे बघा. असे छोटे मोठे हे बघा वसाड जागा झालेली आहे बघा. आणि या व आणि आता या ठिकाणी हायवे होणार आहे बघा. हायवे झाल्यानंतर मग छोटे मोठे लघु उद्योग ज्यांना जसे गाळे भेटतील भाडोत्री तसे ते त्यापासून त्यांची सोय करतील. कोणी ॲडजस्टमेंट केलेलं आहे बघा. हे बघा आता या लाईनचे ही जागा रिकामी झालेली आहे बघा. स्वेटर पण काढत आहे बघा. आम्ही पण आमच्या जागे रिकामी करणार आहे बघा. काहींनी बांधकाम केले ते कोणाचे साधी होती जसे असेल तसे ते रिकामी करण्याचे काम करत आहे बघा. अशी या भेंडा स्टँड आणि परिस्थिती आहे बघा. हे वातावरण बघा. हे बघा आता हे गुणराज वडेवाले प्रसिद्ध होते, त्यांनी सुद्धा एवढी जागा जबरदस्त असून त्यांना हे अतिक्रमण काढावं लागले आहे बघा. रस्त्याच्या दुतर्फा जागाच जागा आहे बघा. सगळ्यांनी आपापली बांधकाम काढून घेत आहे बघा आणि जागा मोकळी करून देत आहे हा हवे रस्ता होण्यासाठी. हे बघा आता हे लोळगे सोनाराचे दुकान होते, त्यांनी पण हारले. असे सगळे छोटे मोठे सगळे व्यापारी यांनी अतिक्रमण जागा मोकळी करत आहे बघा. आणि या ठिकाणी हवे होणार आहे बघा. मग हवे झाल्यानंतर पुन्हा मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करीन. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन असतील त्या लोकांनी सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ बघा. कारण छोट्या मोठ्या या घडामोडी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला त्याची माहिती भेटत जाईल बघा. आणि हायवे रस्ता झाल्यावर पुन्हा नवीन व्हिडिओ अपलोड करू बघा. जय श्रीराम. हे बघा आता भेंडा परिसर. जय जय श्रीराम. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
क्रेनचा व्हिडिओ घेतो ना. हे बघा क्रेन पण या ठिकाणी आहे.
बऱ्याच आजचे
क्रेन पण ज्यांना गरज आहे त्यांनी क्रेनच्या साहाय्याने मटेरियल काढायचे आहे बघा,
आजचा आणि उद्याचा दिवस लोकांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आता उद्याच्याला अतिक्रमण काढले जाणार आहे.
कारण हे दोन दिवस खूप महत्त्वाचे आहे.
लोकांनी इथं बऱ्याच वर्ष धंदा केलेला आहे, त्यांची भावना गुंतलेली आहे या ठिकाणी.
सर्वांचे मन आता दुखत आहे बघा, पण आता त्याला पर्याय नाही,
आता उद्या ज्यावेळेस अतिक्रमण निघाल त्यावेळेस बरेच जण दुःखी झालेले राहते,
नाईलाज असल्यामुळे सर्वांना हे काढावे लागत आहे बघा.
कारण बऱ्याच वर्षापासून धंदा पाणी करीत असल्यामुळं
एक प्रकारचे एक महासंकटच आलेले आहे बघा या व्यापाऱ्यावर. त्याच्यात सर्व छोटे मोठे आम्ही उद्योग करणारे व्यापारी बांधव. हे बघा नागेबाबा भेंडा कमान असा तुम्हाला सर्व परिसर दाखवत आहे बघा.
गाड्यात काय डोक्यात आलं नाही, रात्री पण आले.
इथं दिंडी पण चाललेली आहे. हा बघा स्टँडचा परिसर आहे. अशाच पद्धतीने सर्व दुकानं आणि जागा उद्यापासून हे दिसणार नाही.
उद्यापासून हे दिसणार नाही आता. आजचा शेवटचा व्हिडिओ
आजचा शेवटचा व्हिडिओ हे बघा. आता स्वागत हॉटेल शेजारी आम्ही आलो, इथपर्यंत येणार आहे बघा या जागा आणि सगळं सगळं हा भेंडा परिसर बघा.
परत दिसणार.
अशा पद्धतीने सगळं सर्व जागा मोकळी होईल. रस्त्याच्या दुतर्फा हवे रस्ता होईल या ठिकाणी. नागेबाबा संस्थान कमान, नवीन मार्ट, सुपर मार्ट आणि मला.